नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Creative Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांची अशी कमेंट आली होती की सर, फर्स्ट सेम आमची झालेली आहे, आता फर्स्ट सेम आमची जवळपास संपतही आली असेल काहींची. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या अशा कमेंट आहे की सेकंड सेमचे देखील question paper टाकायचा प्रयत्न करा, जेणेकरून आम्ही सेकंड सेमसाठी देखील तयार होण्याचा प्रयत्न करू. तर विद्यार्थी मित्रांनो, काय हरकत नाही, आपण सेकंड सेमचे question paper देखील अपलोड करीत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, कोणतीही वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरू करणारच आहोत. परंतु तत्पूर्वी आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर विद्यार्थी मित्रांनो, चला व्हिडिओला सुरू करूयात. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपली पहिली question paper आहे ही compulsory english या विषयाची आहे. ओके, तर compulsory english FYBA second सेमची ही क्वेश्चन आपण question paper अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, 2019चा पॅटर्न आहे. इथे तुम्हाला सीट नंबर टाकून घ्यायचा आहे. टाईम असणार आहे तुमच्यासाठी 3 तासाचा हा पेपर असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, 70 मार्काचा हा पेपर असणार आहे. काही सूचना दिलेल्या आहेत, ते तुम्ही रीड करून घ्यायचं आहेत. सूचना अतिशय महत्त्वाच्या असतात. सूचना सांगितलेल्या आहे, सर्व क्वेश्चन सोडवणे कंपल्सरी आहेत. त्याचबरोबर उजवीकडे तुम्हाला जे मार्क दिलेले आहेत ते तुम्हाला गुण दर्शवितात. ओके, तर प्रश्न पहा कशा प्रकारे असणार आहेत, काय क्वेश्चनचा पॅटर्न असणार आहे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि IMP question देखील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला पाहूयात. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, क्वेश्चन नंबर 1 आहे, attempt any one from A and from B of the following in about 150 words. Okay, 14 मार्कासाठी हा प्रश्न असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, कोणताही एक आपल्याला सोडवायचा प्रयत्न करायचा आहे. पहिला क्वेश्चन आहे, what lesson does Sudha Murty learns in Sahyadri Hills? A lesson by in humility. तर विद्यार्थी मित्रांनो, हा क्वेश्चन खूप सिम्पल आहे. इन सह्याद्री हिल्स हा या एसेमधला हा प्रकरणामधील आपला हा क्वेश्चन आलेला आहे. ही क्वेश्चन आपल्याला क्वेश्चन पेपरचे आन्सर देखील मिळून जातील. त्यासाठी तुम्हाला 200 लाईकचा टार्गेट कंप्लीट करायचा आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, 200 लाईक झाल्याशिवाय आपल्याला या प्रश्नपत्रिकेचे आन्सर भेटणार नाही. जर 200 लाईक कंप्लीट झाले तर मी स्वतःहून व्हिडिओ अपलोड करेल, त्याचे काही तुम्ही काळजी करू नका. तर दुसरा क्वेश्चन आहे, character sketch of Thandappa. Okay, याचं कॅरेक्टर स्केच आणि ॲटिट्यूड आपल्याला एक्सप्लेन करायचं आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, त्यातीलच बी आहे, पहिला क्वेश्चन आणि दुसरा क्वेश्चन. दुसऱ्या क्वेश्चनमध्ये कॅरेक्टर स्केच लिहायचा आहे आणि दुसऱ्या क्वेश्चनमध्ये एक साधारण क्वेश्चन आहे. असे एकूण तुमचं 14 मार्कासाठी हा पहिला प्रश्न असणार आहे. तर चला क्वेश्चन नंबर 2 अभ्यासूया. तर पहा, क्वेश्चन नंबर 2 आहे attempt and one of the and B of the following in sentence आपला in about word each 150 words. आपल्याला 150 शब्दामध्ये उत्तर लिहायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर क्वेश्चन कशा प्रकारे आहे पहा. Describe the narrator's meeting with the girls with reference to Ruskin Bond story The Eyes Are Not Here. ही जी तुमची पोएट्री आहे, पोईम आहे, म्हणजे विद्यार्थी मित्रांनो 14 मार्काचा हा सेकंड क्वेश्चन असणार आहे. हा क्वेश्चन असणार आहे पोएट्रीवरती, हा लक्षात ठेवा, पोएट्रीवरती क्वेश्चन असणार आहे. तर दुसरा write a note on the theme of the story The Eyes Are Not Here, याच्यावरती आपल्याला थीम लिहायचं आहे. त्यातीलच बी आहे explain the paradox the child is the father of the man with reference to the poem My Heart Leaps Up, यावरती आपल्याला लिहायचं आहे. सेकंड क्वेश्चन पण रेनबोवरती आहे विद्यार्थी मित्रांनो, पाहू शकता. हा 14 मार्कासाठी आहे, म्हणजे एकूण 14 दुने 28. पहिला क्वेश्चन 14, दुसरा क्वेश्चन 14, एकूण 28 मार्काचा हा पेपर आहे. तर पहा पुढचा क्वेश्चन नंबर 3 पहा, दोन क्वेश्चन झाले आपले 28 मार्काचे. तर क्वेश्चन नंबर 3मध्ये देखील 150 शब्दामध्ये लिहायचं आहे. 1 अँड 2 आपल्याला बी दिलेला आहे. तर इथं how does Shelley brings out the futility of power throughout his poem Ozymandias, याच्यावरती लिहायचं आहे. पहा, describe the status of the स्टेटवरती आपल्याला इथं लिहायचं आहे. ओझीमंडल्स म्हणजे इथं डिस्क्राईब करायचं आहे. त्या पद्धतीने सेंट्रल आयडिया इथं आपल्याला लिहायचं आहे या पोईमवरती. म्हणजे जवळजवळ क्वेश्चन नंबर 2 आणि क्वेश्चन नंबर 3 हे आपल्याला पोईमवरती आधारित भेटणार आहे. म्हणजे 28 मार्काचा जो प्रश्न असणार आहे, 28 मार्कावरती पोईमशी रिलेटेड विचारलं जाणार आहे आणि 14 मार्कावरती आपल्याला एसेवरती विचारलं जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो, हे लक्षात ठेवा. त्यानंतर काही ग्रामर आहे विद्यार्थी मित्रांनो, ग्रामर देखील अतिशय इम्पॉर्टंट आहे. क्वेश्चन नंबर 4मध्ये ग्रामर आहे, do as directed, fill in the blanks with correct tense of the verbs given in the bracket आणि 6, कोणते 6 सोडवायचे आहेत आपल्याला पाहू शकता. त्यातीलच बी आहे use appropriate form of the verb tense. Okay, याच्यामध्ये देखील आपल्याला 4 लिहायचे आहेत, कोणते पण ग्रामरवरती आधारित आहे. त्यातील सी आहे attempt आणि 4 ऑफ the following, हे देखील महत्त्वाचे क्वेश्चन असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर क्वेश्चन पाचवा पाहूयात आपण. क्वेश्चन पाचवा हा लास्ट क्वेश्चन असणार आहे, 14 मार्कासाठी असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. Question last 5.
तर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं अटेम्प्ट आणि टू ऑफ the following, कोणतेही दोन लिहायचे आहेत. दोन कोणते लिहायचे आहेत? तर तुम्हाला राईट डायलॉग, डायलॉगवरती ऑलरेडी आपला एक क्वेश्चन अपलोड झालेला आहे, आपण तो पाहू शकता आणि त्याच्यावरून लिहू शकता. ओके, तर दुसरं आहे write dialogue congratulate your friend grand success UPSC exam. एक्झाममध्ये तो सक्सेस झाल्याबद्दल तुम्हाला डायलॉग लिहायचा आहे. म्हणजे डायलॉगवरती खूप महत्त्वाचा प्रश्न येणार आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, अशी ही आपली कंपल्सरी ची question paper आहे, सेकंड सेमची question paper आहे. नक्की सोडवण्याचा प्रयत्न करा. 200 लाईकचा टार्गेट कंप्लीट करा. मी डेफिनेटली तुम्हाला याचे देखील आन्सर देऊन जाईल. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.